महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस अहमदनगर एवढे अशी सगळी यंत्रणा लावून देखील सभेला प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक मतदार हा स्वाभिमानाचा या ठिकाणी आणि निलेश लंकेना दिल्लीला पाठवण्याकरता आतुर झालेला इथं प्रत्येक बसलेला कार्यकर्ता आहे खर आपण महाविकास आघाडीचं सरकार आपलं आपल्या प्रयत्नामुळं राज्यामध्ये सरकार आलं आपल्या आशीर्वादामुळं मला देखील त्या सरकारमध्ये राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली जर आपल्या सरकारनं सत्तेमध्ये आल्या आल्या साहेब शेतकऱ्यांची बाजू घेतली पहिली गोष्ट महाविकास आघाडीच्या सरकारनं कुठली केली असेल सकते आले आले दुसरे का तिसरे माफी आणि परिस्थिती असताना देखील घोषणा कर्जमाफीची केली आणि लगेच पंधरा दिवसामध्ये मुंबईमध्ये पहिला कोरोनाचा रुग्ण सापडला लॉकडाऊन झालं सरकारच्या उत्पन्नाचे स्त्रोत बंद झाले तरी देखील दिलेला शब्द महाविकास आघाडीच्या सरकारनं पूर्ण केला आणि या शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचं काम महाविकास आघाडीच्या सरकारनं सत्तेमध्ये आल्या आल्या केलं जे दोन लाखाच्या पुढं जे रेग्युलर कर्ज भरणारे असतील त्यांचा पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदान देखील आम्ही सांगितलं पण त्यावेळेस म्हटलं आम्ही की कोरोना झाल्यानंतर करू दुर्दैवानं सरकारनंतर गेलं अजूनही हे सरकार त्या ठिकाणी ते पन्नास हजार रुपये देते एक शेतकऱ्याच्या विचाराचं सरकार या राज्यामध्ये आणण्याचं श्रेय आदरणीय पवार साहेबांना होत गेलेले भाजप मध्ये गेलेले त्यांना फक्त रात्री शांत झोप लागायचा अधिकार आहे का आमच्या शेतकऱ्या देखील रात्री शांत झोपायचा अधिकार आहे पण मात्र हे शेतकरी विरोधी सरकार राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये आणि हे घालवण्याकरता आपल्याला इथं देखील नगर दक्षिण मतदारसंघातून निलेश लंके साहेबांच्या रूपाने इथून आपल्याला उमेदवार निवडून द्यायचा मित्रांनो समोरचे उमेदवार समोरचे उमेदवार सांगत असतात मी काही दोन तीन भाषणामध्ये त्यांचं ऐकलं की बाबा राहुरी तालुक्यामध्ये त्यांनी असं गृहित धरलेलं दिसतं की राहुरी तालुक्यामध्ये आमचं आम होम ग्राउंड आहे आणि इथून मात्र लीड मिळेल अशा भाषणा भाषणिकाही त्यांच्या क्लिप त्या ठिकाणी ऐकल्या अरे चार तारखेला तुम्हाला कळेल राहुरी तालुका काय ची शास्त्रीय राहुल विधानसभा मतदार संघामध्ये मागच्या वेळेस सगळं लीड तोडून मला जेवढं विधानसभेचं लीड मिळवलं त्याच्यापेक्षा जास्त लीड राहुल विधानसभा मतदार काही कोणी माझ्याबद्दल काय आदेश विदेश काय हाच आदेश ऐकत असतो आदेश काय इथं बसलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याने उद्यापासून सोकून देऊन काम करून त्या ठिकाणी प्रत्येक आपल्या वाडी वस्तीवरती फक्त तुकार येणे तिकडे पाहिजे जे काळजी घ्यायचे अरे या डॉक्टर तनपुरे सहकारी साखर सहकर कारखान्याची निवडणूक मला वाटत जी का आता पाच वर्षापूर्वी पार पडली त्या निवडणुकीमध्ये आताचे आपले समोरचे उमेदवारांची भाषण तर ऐका भाजपच्या सरकारला दहा वर्षामध्ये एक उड्डाण दहा बाजला वर्ष तुम्हाला त्या ठिकाणी एका भांडवलावरती तुम्ही फक्त मत मागता आणि पुढची आम्ही तुमच्या पुढच्या आश्वासनावरती काही विश्वास ठेवायचा या राहुरी तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी या राहुरी तालुक्यातल्या ऊस उत्पादकांनी त्यांची पाच वर्षापूर्वीची कारखान्याच्या सभेतली भाषण आठवा सांगितलं होतं कुठल्या तरी बँकेचं म्हणजे दीडशे कोटी का शंभर कोटी काहीतरी कर्ज आम्ही मंजूर केलेला आहे आणि लगेच त्या ठिकाणी अरे कुठली बँक आमचे सभासद वाट बघत राहिले आता या बँकेचं कर्ज कुठल्याही बँकेचं कर्ज आलं नाही काही नाही आमच्या सभासदांच्या मुलांना जे का आयुर्वेदिक कॉलेज आहे कारखान्याचं तिथं म्हणे गोर गरीब सभासदाच्या सामान्य मुलाला मोफत त्या ठिकाणी शिक्षण मिळेल अशा पद्धतीचं देखील वक्तव्य होत त्यांच्या त्या सभेमध्ये पण मात्र इथं माझ्याकडे कित्येक त्यांच्याच पार्टीचे सभासद आहेत त्यांच्याच पार्टीचे लोक आहेत नाव सांगत नाहीत ते सांग ना आम्ही काम करणार बरोबर त्यांचं म्हणून काम सामान्य तुम्ही बघितलंच नाही तुमच्या पार्टीच्या कार्यकर्त्याला देखील तुम्ही काय करायचं ते त्या ठिकाणी नागवून घेतलेलं आहे या राहुरी तालुक्यातल्या सामान्य सभासदाच अपेक्षा भंग तुम्ही केलेला आहे अरे दोन वर्ष मध्यंतरी जो कारखाना चालला यांनी तोडीवाल्यांना काही अॅडव्हान्स वगैरे हो द्यावे लागतात कुठल्याही प्रकारचे पैसे भरले नव्हते प्रसाद शुगर कारखान्याची यंत्रणा वापरून दोन वर्ष त्या ठिकाणी कारखाना चाललेला आहे प्रसाद शुगर कारखान्याची अतिरिक्त तरी यंत्रणा झाली ती तिकडे पाठवली हो हे सांगावं चेअरमन साहेबांनी त्यावेळेस पण काय चेअरमन आणि व्हाईस चेअरमनच्या हातामध्ये काय नव्हतं सगळं तज्ज्ञ संचालकच बघायचे आठवण करून देतो एका ह्याच्यात माझ्यावर बोलले होते काहीतरी पण मात्र प्रसाद शुगरच्या यंत्रणेमुळे दोन वर्ष चालला आणि मागच्या वर्षी मात्र बंदच आहे ठीक आहे त्याच्यामध्ये कित्येक विषय या तालुक्यातल्या सभासदांनी खरं लक्षात घ्यावेत या तालुक्याचं खरं लचके तोडण्याचं काम तुम्ही केलेलं लचके तोडण्याच कित्येक वर्ष या तालुक्यातल्या लोकांना आपापसात आप झुंजवलं नंतर तुम्ही स्वतः येऊन घडले अक्षरशः मी परवा सहज तिकडे गेलो होतो आपलं म्हटलं इंजिनिअरिंग कॉलेज होतं जरा बघावं जाऊन काय तिथं जरा इतकी सुन्न अवस्था आहे या या तालुक्यातल्या लोकांनी जेव्हा सत्ता होती तेव्हा काढलेलं इंजिनिअरिंग कॉलेज आहे खूप कष्टातन काढलेलं इंजिनिअरिंग कॉलेज तुमची सत्ता आल्यावर मात्र ते बंद पडलं अक्षरशः चर्चा आम्ही अशी ऐकतोय की खूप सार स्क्रॅप तिथलं स्क्रॅप विक्री झाली याची चौकशी महाविकास आघाडीचं सरकार किंवा के केंद्रातलं सरकार आपलं आल्यावर ते निश्चितपणे याची चौकशी आम्ही लावणार किती स्क्रॅप होतं केवढ्याला गेलं किती जमिनी होत्या केवढ्याला गेल्या मिल होती ती स्क्रॅप मध्ये काढली केवढ्याला गेली मुरुम काहीतरी उचलला त्याचा कोट्यावरीचा दंड पडला या सगळ्या गोष्टीची चौकशी होईल अरे ज्या विश्वासानं ज्या विश्वासानं या राहुरी तालुक्यातल्या सभासदांनी तुम्हाला इथं काम करण्याची संधी दिली त्या विश्वासाला तर तडे दिलेच तुम्ही पण या तालुक्याचं लचके तोडण्याचं काम का का तुम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे आणि या तालुक्यातला दाखवून आहे की काय नेमका राहुरी तालुका काय पन्नास वर्ष लागणारे अजून कळाला चार तारखेला कळेल हा स्वाभिमानी तालुका आहे गेले दहा वर्ष आपण परकीय आक्रमण या तालुक्यामध्ये होता आपण एकोणावीस ला परतावून लावलं आणि येत्या तेरा तारखेला देखील मला खात्री आहे या तालुक्याचा स्वाभिमान हा तालुका काय कुणाची जहागिरी नाहीये ग्रहित नाही तेरा तारखेला मतदार निश्चितपणे या तालुक्याचा स्वाभिमान मतपेटीतून दाखवून देणार आहेत मित्रांनो खर ज्या पद्धतीनं आमचं महाविकास आघाडीचं सा आपलं सरकार पाडलं गेलं आणि आज राज्यामध्ये देशामध्ये सगळीकडे विरोधी पक्ष संपवायचं काम चालू आहे विरोधी पक्षातला आज मी आमदार आहे आदरणीय साहेबांकडे बघून आम्हाला ऊर्जा मिळते विरोधी पक्षाचं काम आहे सरकार जिथं जिथं चुकत असेल सरकारनी कांद्याची निर्यात बंदी केली असेल सरकारने दुधाच्या भाव पडल्यावर काही कारवाई केली नसेल पीक विमा मिळाला नसेल अनुदान मिळालं नसेल तर त्यावर बोलण्याचं काम आवाज उठवण्याचं काम तुमच्या संवेदना तुमच्या भावना सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम हे विरोधी पक्षाचं आहे मार्गदर्शनाखाली आम्ही जे शिल्लक आता इथे राहिलेला आहोत निश्चितपणे विरोधी पक्षाचं काम जे आहे तुमच्या तुमच्या भावना तुमच्या वेदना तुमच्या समस्या तुमच्या अडचणी या सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम हे विरोधी पक्ष म्हणून आम्ही प्रामाणिकपणे करतोय आमच्यावर भरपूर दबाव आहेत पण आम्ही बघतो की चौऱ्याऐंशी वर्षाचा आपला तरुण या दबावाला जर बळी पडत नाही तर आपण त्या ठिकाणी काय शिजा बऱ्याच नोटिसी आम्हाला सर्वांना येत राहतात पण तरी देखील या ऊर्जा स्त्रोताकडे बघून एक लढायची त्या ठिकाणी शक्ती मिळते आणि शक्ती तुमचे प्रश्न तुमचे प्रश्न तुमच्या समस्या त्या सभागृहामध्ये मांडणं असेल रस्त्यावरती मांडणं असेल सरकार पुढे मांडणं असेल ते काम त्या ठिकाणी आमचे विरोधी पक्षाचं आहे परंतु मित्रांनो या देशामध्ये आज विरोधी पक्ष कुठेतरी संपवण्याचं षडयंत्र चालू आहे काही करून तुमचा आवाज दाबायचं षडयंत्र चालू आहे मग ते ईडी असेल सीबीआय असेल काय असेल या सगळ्या माध्यमातून सरकारी यंत्रणाच्या माध्यमातून आपण खुले आम त्या ठिकाणी बघतोय परवा तर त्या उमेदवाराचा एक गुजरात मधल्या बिनविरोध इथं मार्केटिंग आपली कुठली ती इलेक्शन असत एका उमेदवाराचा अर्ज त्या ठिकाणी असाच अनुमोदक आले सगळे काँग्रेसच्या उमेदवाराचे म्हटले हे आमचे सया नाही सगळे बाकीचे अपक्ष मायावतींचा उमेदवार तो चोवीस तास नव्हता म्हणे गायब होता आले सगळ्यांनी अर्ज काढले त्यांचा एक उमेदवार त्या ठिकाणी बिनविरोध अरे जे या छोट्या छोट्या इलेक्शन मध्ये आतापर्यंत बघायचो ती गोष्ट आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये व्हायला आली काय देशाची परिस्थिती आहे हे समजून घ्या आपली वाटचाल खरं कुठं आहे कालच्या त्या सभेमध्ये खरं विशेषतः नगर शहरामधल्या लोकांनी मागच्या पंचवार्षिकला यांना निवडून देताना या नगर शहरातली काहीतरी गुंडगिरीला आपला कोणीतरी खंबीर कोणीतरी साथी मिळेल कोणीतरी काहीतरी नेतृत्व करणार म्हणून पाच वर्षापूर्वी तुम्हाला शहरातली नगर तालुक्यातली गुंडगिरी त्या ठिकाणी संपवण्याकरता मतदान केलं पण काय चित्र आहे अरे तुम्हीच त्यांच्या पायाशी लोटांगडं घरायला लागलात तुम्हीच त्यांचे त्या ठिकाणी पाय धरायला लागलात स्टेजवरती नको नको त्या लोकांची आणि कालच्या त्यांच्या अर्ज भरण्याच्या मिरवणुकीमध्ये ज्या लोकांवरती नाही ते आरोप आहेत ज्या लोकांवरती गुन्हे सिद्धही काही लोकांवरती झालेले आहेत काही तडीपार आहेत अशा लोकांचे फोटो घेऊन जर तुमचे अर्ज त्या ठिकाणी भरणार असाल तर भविष्यामध्ये मतदार तुमच्याकडनं काय अपेक्षा ठेवणार आहेत ताकद दिली होती आज तुम्ही त्यांचे जर का मांडली कत्व का पत्करणार असाल तर नेमकं काय तुमच्याकडनं काय का तुमच्या का शिक्षणाचं काय तुमच्या संपत्तीचं काय तुमच्या मोठेपणाचा उपयोग आहे आणि म्हणून या ठिकाणी माझं आपल्याला आव्हान आहे hmm. आज देशातल्या शेतकऱ्याची सगळी परिस्थिती बघता आणि विरोधी लोकशाही कुठेतरी टिकवायची असेल आपला उमेदवार त्या ठिकाणी मला वाटतं एक पाच मिनिटामध्ये पाच मिनिटांमध्ये या ठिकाणी पोचतायत अत्यंत संवेदनशील आपल्या सर्वांच्या सर्वसामान्यातला माणूस दोन उमेदवाराची आपण तुलना कराल बाशेत बाशेत पन, का है। मदे मदे ते जे मगाशी बोलले साहेबांनी त्याच्यावरती स्पष्टीकरण दिले कुठल्या भाषेत इंग्लिश भाषेत तिकडे काय लोकसेवेमध्ये असतं विषय पण आपल्या लोकप्रतिनिधीने लोकप्रतिनिधीचं काम काय तुमच्या आमच्यामध्ये सर्वसामान्यांमध्ये जाणं सर्वसामान्यांचे अडीअडचणी प्रश्न तुमच्या आमच्यात जर लोकप्रतिनिधी गेलाच नाही तर त्याला काय तुमच्या भावना कळणार आणि म्हणून मग खासदार असेल आमदार असेल हा तुमच्यामध्ये जाणारा तुमच्या भावना जाणणारा तुमचं दुःख जाणणारा तुमची वेदना ही आपली स्वतःची वेदना आहे अशा भावनेनं काम करणारा आणि ह्या सगळ्या भावना लक्षात घेऊन त्यानंतर तिथं लोकसभेमध्ये मांडणारा खासदार त्या ठिकाणी पाहिजे बाळ इतकं गोंधळून गोंधरून रवलं एवढा तर काय बाळाची हौस होईल सहा महिन्यांनी

हाकेला उत्तर देण्याकरता कधी तत्पर असतो हा उमेदवार तुमच्या भावना निश्चितपणे त्याला तुमची दुःख काय तुमची वेदना काय तुमचा प्रश्न काय हे जाणून घेऊन तो कुठल्या का काय भाषेतपर्यंत आम्हाला काय देणे गेले नाही पण आमचा भावना तिथं मांडणारा खासदार निलेश लंकेच्या रूपात आपल्याला त्या ठिकाणी पाठवतो